जय बाबा मित्रांनो, मी आहे जरा आज ड्रायव्हर सांगोलचा जरा निलाव चालू आहे, जरा बघूया कसं कसं भुईमुगा शेंग बिंग आले, जरा बघूया कसं कसं निलाव आहे इथं चालू.
चला वल्या करका पन्नास, वल्या करका पन्नास.
बघू जरा कसं कसं रंग आहे यांचा. ठीक आहे,
चला वल्या करका, वल्या करका पन्नास रुपये, पन्नास रुपये किलो, पन्नास रुपये, पन्नास रुपये.
भुईमुगा शेंग बिंग आल्या, आंबा आल्या, तर कांदा बटाटे निलाव चालू आहे का?
पन्नास रुपये वल्या करका पन्नास रुपये,
हो माऊली,
पन्नास रुपये, पन्नास रुपये वल्या करका पन्नास रुपये किलो जरा.
कशी गेली शेंग?
पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये.
बघा ही शेंगा आहे, भुईमुगा शेंग आहे, ही शेंग आहे पन्नास रुपये किलोने गेलेली आहे शेंग ही. निलावा निघाले आता, बघू शकता आपण. ओ आशिष भाऊ,
किती पाहिजे?
हा सांगोलच्या आपण निलाव चालू आहे बघा इथं आता. बघू शकता आपण कसा कसा त्याचा रंग कसा आहे बघूया आपण जरा. ओ बोला बोला बोला. ओ ओ माऊली, माऊली आ, झाला का निलाव?
झाला गे.
काय काय माल आलता आपल्याकडे?
वांगी, टमाटे, बटाटे, कांदा.
झाला का व्यवस्थित झाला का निलावा?
Okay okay.
Okay ना? बर बर.
पन्नास वल्या करका पन्नास.
आज शेंगाला आलेला मालकाकड काय भानगड आहे?
पन्नास.
तेव्हा शेंगाला आलेला काळजाकड
इटल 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 केदार.
आहे शंभर रुपये, सव्वाशे रुपये, आहे दीडशे रुपये, दीडशे रुपये, दीडशे रुपये, दीडशे रुपये, दीडशे रुपये, दीडशे, दीडशे रुपये, दीडशे, दीडशे रुपये, दीडशे, दीडशे रुपये, दीडशे, दीडशे रुपये, दीडशे,
बघू महेश भाऊकडे जरा ककडी आले, जरा बघू ककडी हिरवीगार ककडी नुसती. खाणाऱ्याला इटल देणार म्हणते राव हे. हाय इटल देणार म्हणते खाणाऱ्याला.
आहे दीडशे रुपये, दीडशे, चालतंय का? दीडशे रुपये, दीडशे.
बघू शकता आज ड्रायव्हर आहे बघा, माल भरपूर माल आले ते. तांबडा आहे, रताळ आले ती, वांगी, भयंकर माल आले ते. इकडे आंबा आहे. ओ वय काय म्हणते निलाव काय म्हणते? आहे ना व्यवस्थित? कसा गेला आंबा? सत्तर रुपये गेला वय. हे बघा आंबा आहे बघा, सत्तर रुपयाने गेलाय बघा. हाय आमच्या सांगोला निलाव असा तो भयंकर माल आहे ते बघा, बघू शकता तुम्ही. भयंकर सांगोलमध्ये माल आहे ते बघा, निलाव चालू असते तिथं. हो खरबूज आले ते बाईकड, चांगले ते खरबूज मस्त मध्ये करू. हो बाई कसा गेला निलाव खरबूजाचा?
तीनशे रुपये फक्त, तीनशे रुपये.
तीनशे रुपये, तीनशे रुपये कॅरेट गेला बघा, हे बघू शकता तुम्ही आपण.
गारगारात मिक्स करून खायचं.
हा गाडीमध्ये मिक्स करून काय यायचं? हे भाई तुम्ही तीच करता काय? या सुरुवात तुमच्यापासून करतो माऊली, सुरुवात तुम्हाला देतो मिक्स करून या.
हो, हा चालू आहे, चालू आहे, चालू आहे, सगळं चालू आहे. जोपर्यंत तुम्ही बंद ठेवत नाही तोपर्यंत मी पण ठेवत नाही. भिवू नका तुम्ही, तुम्ही गुरु आहे माझं. हो, काय काय माल काय बघूया जरा, कसं कसं माल आले ते. ते आमच्या सांगोला निलाव असा असतो बघा, भयंकर माल येते सांगोल्याला. हा जाऊ जाऊ, आंबा बी आल्या तर.
हे आमच्या जाबरी घ्या.
अहो आंब्याचा निलाव चालू आहे इकडं.
हा.
काय काय
ओ आप्पा, ए, ए, ए,
आयो
आप्पा आप्पा आप्पा.
हे आमचं सांगोल्याचं मेन मालक बघा आप्पा इकडं
आंब्याचे मोठे व्यापारी.
आंब्याचे मोठे व्यापारी. मग आप्पा माळी काय म्हणताय मग? काय माल बी येते नाही व्यवस्थित?
बरं आहे, बरं आहे. मला भरपूर आहे ते.
अहो, असा आंबा भरपूर चांगला मस्त माल येते बघा आंब्याचे. कसा गेला आंबा? का चालू आहे निलाव?
साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये इकते.
बा हे बघा, आंबा असा आहे बघा, सांगोल्याचा निलाव आमचा असा असतात बघा. हा महेश राहायचं आहे आहे महेश महेश बाबा आहे बघा. हे काय ही दाखल मालक आहेत आमचं, दाखल मालक आहेत आमचं.
गार गार खायला काय रे असं
हाय भयंकर माल येते बघा आमच्या सांगोल्या तालुक्यात, भयंकर माल येते ते. तेव्हा इकडं आहे आंब्याचा निलाव चालू आहे बघा. हे नाना मेटकरी आमचा, नाना मेटकरी आमचा काळजाचा तुकडा लॉकडाऊन मधला, लॉकडाऊन मधला पहाटे चार निलाव काढला बघा आम्ही.
खाणाऱ्याला नाना देणार. धर नामा, नामा धर नामा.
लॉकडाऊन मध्ये लय मजा यायची.
चाळीस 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 चाळीस
चाळीस रुपये आंबा गेला बघा, याचं बघू शकता तुम्ही.
चाळीस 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 बदाम चाळीस, बदाम चाळीस, बदाम चाळीस, बदाम चाळीस,
भयंकर सांगोल्या तालुक्यात आमच्या माल येते बघा. बघा काय काय येते माल. आंबा येतात, कोबी, बटाटे, टमाटे, वांगी, आलं येते, भयंकर माल येते ते. हिरव्या गार मिरची येते बघा.
कांदा पाचशे पाचशे पाचशे
ओ मालक कसं गेलं ठीक बघा, कांद्याचं पोतं पाचशे रुपयाने गेलं बघा.
पाचशे रुपये ठेके.
खाणाऱ्याला फक्त देणार म्हणते सांगोला तालुक्यात मजा बघा.
हो जगदाळे, जगदाळे कुठे गेले बा?
सकाळी सात ते दहा वाजेपर्यंत निलाव चालू असतात बघा इथं.
चाळीस
ही इकडं आमचा गावाला भगवान कांबळे लागलाय आंबा घ्यायला.
चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो. आंबा चाळीस, आंबा चाळीस,
तुमचा व्हिडिओ टाकायचा आहे आज.
जरा आंबा चाळीस, आंबा चाळीस,
आंबा चाळीस रुपये.
बदाम चाळीस आहे, बदाम चाळीस किलो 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 चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो.
काय किरेट का किलो? हा हा किलो म्हणा, किलो म्हणा ना किरेट चाळीस म्हणलं मीच मीच नाही हो म्हणलं बघा. चाळीस रुपयाला किरेट म्हणलं किलो म्हणा.
बदाम चाळीस रुपये, बदाम चाळीस रुपये किलो.
हा किलो म्हणा, किलो म्हणा.
खाणाऱ्याला नाना देणार.
काय म्हणतोय निलाव, काय म्हणतोय?
बरा आहे, चांगला आहे, एक नंबर.
हाय काय व्यवस्थित?
हे इकडे आहेत मालक अजून इकडे शिंदे मालक आहेत. ओ माऊली, काय म्हणतोय गिरायक?
हा, एक नंबर आहे बा, गिरा गिरायकाचं काय निवांत आहे.
माल बिल येते ना व्यवस्थित
एक नंबर माल, भरपूर माल पाहिजे तेवढे माल.
आहे ना? हे वांगी आली ती, हिरवी मिरची आहे.
इकडे इकडे माल नाही बघा हे बाई, लय माल गेले माल ही.
हे इकडे माल माल गेलेले आहेत इकडे अजून ते घेऊन लोकांनी व्यापाऱ्यांनी ठेवलेली असते ती. कांदा आहे इकडं.
हे मोठा व्यापारी बघा बंडगर, ह्यांना विचारा इच्छा बघा कशी काय आहे काय. बंडगर इकडे या.
ओ मालक, काय म्हणते सांगोला बाजार?
तुमच्या हाला बघा संग.
चांगला आहे.
चांगला होतं नाही व्यवस्थित ना?
होय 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 होय.
बर बर, घे- घेतला माल? ही सगळे माल तुम्हीच घेतली ती का?
पन्नास रुपयाला माल शंभर रुपये निघते बाई.
असू द्या, असू द्या, दांगा आहे पोटासाठी करते.
असं असं मिळू द्या, मिळू द्या, मिळू द्या.
मोकळं गेलं त्यांची बायको घरी बी द्यायची नाही सगळं हे सगळं तुम्हाला देऊन.
सात लाखाची.
काय ना काय असतं तेवढं. ते आमच्या सासूबाई आता घोटाळे म्हणते त्या बघा. मग आता संध्याकाळी डिकीला गेलो काय करायचं करतो माझी मी आता. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नामदेव गारेगारवाला चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय बाळू मामा.